आपण आजच्या व्हिडिओत स्त्रियांनी कोणत्या दिवशी केस धुवावे यामुळे पतीला यश व सफलता प्राप्त होते, त्याचबरोबर कोणत्या दिवशी केस धुवू नये, पण काही कारणास्तव केस धुवावे लागले तर काय उपाय करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, असं म्हटलं जातं की संपूर्ण कुटुंबाची प्रगती घरातील स्त्रीवर निर्भर असते, म्हणजे स्त्रीच्या स्वभावावर संपूर्ण घराची प्रगती अवलंबून असते. स्त्रीच्या चांगल्या स्वभावामुळे, व्यवहारामुळे घर सुंदर व वैभवशाली बनते व देवी देवता सुद्धा आपल्या पत्नीला अर्धांगिनी मानतात. जसे भगवान शंकराची शक्ती ही पार्वती आहे, लक्ष्मीशिवाय श्रीहरी विष्णू अपूर्ण आहेत. म्हणून तर घरातील स्त्रीला लक्ष्मी अन्नपूर्णा असे म्हटले जाते. जर स्त्रीने धर्मानुसार व शास्त्रानुसार आचरण केले तर घराचे मंदिर होते. त्यानुसार विवाहित महिलेसाठी धर्माचे पालन करणे हे अतिशय अनिवार्य आहे व कोणती स्त्री या नियमांचे पालन करत नाही त्याचे परिणाम पतीलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला सोसावे लागतात. आपण आजच्या व्हिडिओत स्त्रियांनी कधी केस धुवावे व कधी नाही आणि याची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. स्त्रियांना हे माहीत असणे अतिशय आवश्यक आहे की कोणत्या दिवशी केस धुवावे व कोणत्या दिवशी केस धुवू नये. तर मंडळी, स्त्रीच्या वागण्यावर, स्त्रीच्या स्वभावावर पतीचं भाग्य अवलंबून असतं. म्हणून स्त्रियांनी अशा काही चुका करायच्या नसतात, त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होणार नाही. तर मंडळी, पतीची प्रगती होण्यासाठी स्त्रियांनी कोणत्या दिवशी केस धुवावे व कोणत्या दिवशी केस धुल्यामुळे पतीची प्रगती थांबते याविषयीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, कुमारिका मुलींनी बुधवारी कधीही केस धुवू नये. ज्यांना छोटा भाऊ आहे अशा मुलींनी व स्त्रियांनी बुधवारी केस धुवू नये. शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे, जी कन्या बुधवारी केस धुते तर तिच्या भावाला कष्ट सोसावे लागतात. मंडळी, स्त्रियांनी शुभतिथी शुभ कार्य असल्या दिवशी केस कापू नये किंवा केस धुवू नये. पहिल्या दिवशीच केस धुवावे. एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी केस धुवू नये. यामुळे आपल्या माथ्यावर चंद्राचा वाईट प्रभाव पडतो. यामुळे आपलं मन विचलित व भयभीत राहू शकतं. काही कारणास्तव केस धुवावे लागले तर प्रथम केसाला कच्चे दूध लावलं पाहिजे व नंतर केस धुवावे. यामुळे आपणास दोष लागणार नाही. सुवासीन स्त्रियांनी चुकूनही गुरुवारी केस धुवू नका. स्त्रियाच नाही तर पुरुषांनी सुद्धा गुरुवारी केस धुणे टाळलं पाहिजे. तसेच गुरुवारी स्त्रियांनी व पुरुषांनी सुद्धा केस कापू नये. असं केले आपल्या वैवाहिक जीवनावर याचा परिणाम पडतो, आपल्या वैवाहिक नात्यावर याचा परिणाम पडत असतो. म्हणून गुरुवारी विवाहित स्त्रियांनी व पुरुषांनी कधीही केस धुवू नये.
जर काही कारणास्तव आपणास गुरुवारी केस धुवावे लागले तर पाण्यामध्ये तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकावे व केस धुवावे, यामुळे आपणास दोष लागणार नाही. शास्त्रानुसार गुरुवारी घर पुसणे सुद्धा योग्य मानलं जात नाही. गुरुवारी हा दिवस देवगुरु बृहस्पतीला समर्पित आहे. गुरुवारी केस धुतल्यामुळे आर्थिक समस्या उद्भवू शकतात, पतीला कष्ट पडू शकतं व मुलांना सुद्धा समस्या निर्माण होऊ शकतात. याचा परिणाम म्हणजे पतीवर आर्थिक अडचणी येऊ शकते, आपल्या धनसंपत्तीवर याचा परिणाम पडू शकतो. सुवासीन स्त्रियांनी शुक्रवारी केस अवश्य धुवावे, यामुळे पती पत्नीत प्रेम वाढते, पतीची प्रगती होते, संसारात कशाचीही कमतरता राहत नाही. पुत्रसुख प्राप्त व्हावे व ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे अशा स्त्रियांनी शुक्रवारी आवर्जून केस धुतले पाहिजे. केस धुतल्यामुळे भौतिक सुखाची प्राप्ती होते. शनिवारी केस धुतल्यामुळे शनीची कुदृष्टी आपल्यावर पडत असते, म्हणून शनिवारी केस धुवू नये. शनिवारी केसाला तेल लावू नये. काही कारणास्तव केस धुवावे लागले तर आंघोळीच्या पाण्यात तुळशीपत्र टाकून आपण आंघोळ करू शकता. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे. धनप्राप्तीसाठी आपण शुक्रवारी केस आवर्जून धुतले पाहिजे, यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा आपणास आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर शुक्रवार हा शुक्रदेवाचा मानला जातो. ते धनसंपत्तीचे व भौतिक सुखाचे, प्रेमाचे, सांसारिक जीवनाचे कारक आहेत. असे मानले जाते की या दिवशी केस धुतल्यामुळे सर्व सुखाची प्राप्ती होते. मंगळवारी सुवासीन स्त्रियांनी केस धुवू नये, याचा परिणाम वैवाहिक जीवनावर पडत असतो. मंगळ हा क्रूर ग्रह आहे, याचा परिणाम वैवाहिक जीवनावर पडत असतो. काही कारणास्तव जर आपणास मंगळवारी केस धुवावे लागले तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याची पानं किंवा आवळा टाकून आपण आंघोळ करू शकता, यामुळे आपणास दोष लागणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.